तर ह्या माझ्या आहेत लग्नातल्या साड्या. मला स्वतःलाच माहीत नव्हतं की मी लग्नात कशी दिसत होते म्हणून. मी स्वतःला इतकं घाईमध्ये ते लग्न झालेलं होतं. हे आहे संक्रांतच्या वेळेस साडी काय घे घ्यायचा प्लॅन नाही आमचा दोघींचा, पण वाटतं की थोडंसं वेगळं लुक करूया काहीतरी संक्रांतीला. काय झालं बसून, काय झालं बाई, लागलं का काय? आवरू लागते मला नाही का, की एक नाही धड आणि बाराबर चिंध्या, तसंच काहीसं झालं माझं. आत्ता मामा आले होते म्हणू लागले की
हाय हॅलो नमस्कार दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल व्हिडिओमध्ये. तर तसं थंबनेलवरून आणि व्हिडिओच्या सुरुवातीवरून तुम्हाला समजलंच असेल की बेडरूमचं कपाट जे आहे ते मी आवरावर करायला घेतले, म्हणजे बेडरूमचं थोडंसं लुकच थोडक्यात चेंज करायचं आहे.
आज ना मला बेडरूमचं थोडंसं लुक चेंज करायचं आहे. म्हणजे आता जेव्हा आम्ही सगळ्या नवीन गोष्टी घेतल्या होत्या ना, सगळं विचार करून हे करून ह्या साईडला कपाट ठेवलं, इथं बेड ठेवला. कपाट आणि बेडच्या मधातनं जास्त अंतर नाही. बेडरूम आमची ना जरा छोटीच आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं काही काही दिवसांना म्हणजे असते ना की सुरुवातीला व्यवस्थित वाटते, पण नंतर लक्षात येतात ह्या गोष्टी नाही, हे इथं असायला पाहिजे होतं किंवा ते तिथं असायला पाहिजे होतं. बेडरूम छोटी असल्यामुळे ना आता असं वाटते की थोडीशी आणखीन जागा स्पेसियस होऊ शकते बो बेडरूम. त्याच्यामुळे आमचं चाललं आहे की ह्या साईडला इथं कपाट ठेवायचं, म्हणजे दरवाजाच्या एकदम समोर, आणि कॉट जे आहे इथं जे बेड आहे हे आहे ना कपाट, सो तिकडून त्याचं असं हे वरच्या साईडचं त्या साईडला करायचं. पूर्ण केल्याच्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. आणि आता गर्दा खूप जास्त पडणार आहे, कारण की इथं पण कपाटामध्ये सगळे कपडे आहेत भरलेले, जे की व्यवस्थित ठेवलेले नाहीत. आवरायचे आवरायचे म्हणून तसेच टाकू टाकू दिलेले, सगळे मधात असेच ठेवलेले. आणि बाकी ड्रेसिंग टेबल पण बघा ह्या साईडला ठेवलेला आहे इथं. त्याच्यामुळे मला प्रॉपर एकदा सगळं करूया सेट एकदा. म्हणजे हे आहे अशा गोष्टी किती जरी केल्या चार आठ दिवसाला परत जशाला तशा दिसतात आपल्याला. तर दाखवते एकदा पूर्ण लुक की बेडरूम कशी आहे. हे बघा ह्या साईडला कपाट, इथं कॉट, कॉटच्या आणि याच्यामध्ये जास्त अंतर नाही. आणि इकडून ह्या साईडला इकडं बाथरूम आहे, ते पण कॉटच्या आणि बाथरूमच्या मध्ये जास्त अंतर नाही. इतकी छोटी बेडरूम आहे. आणि इकडं ह्या साईडला ड्रेसिंग टेबल आहे. तर ड्रेसिंग टेबल आणि कपाट जे ते ह्याच भिंतीला इकडं एकाच याच्यामध्ये करून टाकायचे, इथंच लावून देणार आहे मी ते. तर आता पटापट सगळे कपडे जे आहेत ते काढून घेते, सगळे कॉटवर टाकते, रिकामा कपाट इकडं आणून लावते, कारण की एवढे सगळे कपड्याचं मला असं ते लोटता नाही येणार व्यवस्थित, त्याच्यामुळे अगोदर रिकामा करते सगळे कपाट. तर ह्या साईडकडून तुम्हाला दाखवते बघा, हे असं एवढी जागा उरलेली आहे, म्हणजे असं चौकोन झालेलं आहे, इथून जागा इथून आणि तिकडे बाथरूममध्ये जायला असं झालेलं आहे. कॉटवरती थोडा पसारा आहे, म्हणजे सगळ्यात पसारा म्हणजे कपडे जे होते ना काही काढलेत मी कपाटातले, तेच याच्यावर टाकलेत. आता सगळे काढून कपाटातले याच्यावर ठेवणार आहे मी. तर असं काय आहे.
आता हे सगळं काढता वेळेस एकदम आरामात छान काढतं माणूस, पण जेव्हा एवढा सगळा राडा समोर बघितला ना टेन्शन येतं थोडा वेळ की आता कसं होईल म्हणून, एवढं कसं लावायचं व्यवस्थित.
तर चला आता काढायलाच घेतले म्हणलं, आता दिवस काय जायना पण हे काम कंप्लीट करायचंच आहे. आता या स्वेटरबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं की ऑनलाईन घेतलं असं तर लिंक पाठवा, तर ऑनलाईन घेतलं नाही, पण आता हे स्वेटर घालून मलाच बोर झाले खूप, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच स्वेटर दिसते, म्हणजे स्वेटर तर एकच असते म्हणा, पण आता दुसरे ड्रेस जरी घातले तरी हे स्वेटरच दिसायले, कारण की थंडीच आमच्या इकडे एवढी पडली, म्हणजे सगळीकडेच पडलेली आहे थंडी. तर मी अख्खा पूर्ण दिवसभर काही स्वेटर काढत नाही आणि सगळे कामं वगैरे व्हिडिओ पण स्वेटर घालूनच करते. तसं लहानपणी अजिबात स्वेटर घालायला आवडायचं नाही, पण आता घालायची इच्छा होते, आणखी याच्यावरती दुसरं घालायची पण तयारी असते. तर या कोपऱ्यात ड्रेसिंग टेबल ठेवलेला होता, सो तिथं थोडेसे धूळ जाळे झाले होते, ते क्लीन करून घेतलं. तितक्यात प्रक्षिता पण घरी आली होती. आता या दोघांची कामामध्ये बरीच लुडबुड होणार आहे. तर चला हे वॉर्ड्रॉप जे आहे बाहुबलीच्या ताकदनं लोटूया म्हणलं, पण एवढी ताकद लागत नाही, पटकन ते लोटून होतं सरकून. आणि माझं एक असं आहे, कोणाच्या मागे जास्त लागायचं नाही, स्वतःला जेवढी कामं जमतात जिथपर्यंत आपण करू शकतो ते सगळं करून घ्यायचं.
तर कपाटाचा एक भाग जे आहे त्या इकडं लावून झाला आहे, हे पूर्ण रिकामं केले मी. ह्या साईडला मी माझं साड्या वगैरे ठेवणार आहे. आणखीन यांचं ना म्हणजे इथं हे जे कपडे आहेत ना आणखी ते काढायचे पण राहिलेत, ते लावायचे पण राहिले. आणि इथं कॉटवर ते सगळे कपडे हे पडलेले आहेत. आता हे सगळं लावून घेते. साड्या म्हणजे कॉटवरचे कपडे थोडे रिकामे होतील, साड्या हे सगळं काढून ठेवलेलं मी, सो ते सगळं इथं लावून ठेवते. सकाळीच ते मला म्हणत होते की आमचं जे आहे कपाट म्हणजे तिथं लेकरांचे ह्यांचे कपडे आहेत ना, सो ते बघ कसं ठेवलंस तू, सगळा गर्दा गर्दा केलास आणि स्वतःचं कसं प्रॉपर ठेवलं आहे. पण ते कसं आहे माहिती आहे का, मी जास्त म्हणजे घेतलं की जागच्या जागेवर ठेवते ना, त्याच्यामुळे आपलं सेट राहते. पण ह्यांचं कसं असते, ते त्यांनी जरी घेतलं आणि कसं जरी ठेवलं तरी ते आपल्यालाच ठेवावं लागतं, ते सगळं होत नाही ठेवणं व्यवस्थित. आणि त्याच्यात पुन्हा लेकरं पण रोज शाळेतून जाताना एकदा, शाळेत जाताना एकदा आणि शाळेतून आल्यावर एकदा, म्हणजे दिवसातून दोनदा तीनदा, आणि रात्री परत दुसरे वेगळे कपडे. प्रक्षिता तसंच तसंच आहे, म्हणजे तीन तीन वेळेस ते कपाटाला जातात आणि ते माझं फक्त एकदाच दिवसातून कपाटाला जात असते कपडे काढायला, आणि नंतर मग हातच लावत नाही. आणि घेतले तरी व्यवस्थित ठेवतो आपण, त्यांचं तसं नसतंय. त्याच्यामुळे म्हणलं चला आज सगळे व्यवस्थित ठेवून देते. आणि अगोदर आता माझ्या साड्या हे ठेवते व्यवस्थित, नंतर मग त्यांचं ठेवायला घेते, कारण की त्या याच्यामध्ये लेकरांचे ह्याचे इतके कपडे आहेत ना, करता लई कॉटवर पडणार आहे, आधीच एवढा मोठा पडला आहे. आणि थोडं बहुत असं कधी कधी चेंजेस केले ना, रूममध्ये असो, हॉलमध्ये असो किंवा किचनमध्ये थोडे थोडे चेंजेस केले की आपल्याला पण बरं वाटतंय आवरावर करायला. पण आधीच काम कमी आहे का तुम्हाला ना, ते लागण झालं व्यवस्थित, काहून काय झालं काय माहीत, लागायला काहीतरी अटकलं काय की तिथं. हां ते बॅगचं ते बघते आहे का
हे काय मग
का <laughs> रक्षता
बाय बाय.
चल बस झाला आता.
<laughs>
उघड आवरू लागता मला, मला फोल्ड करू लागा, कपड्याच्या घड्या करू लागा.
I got to go.
हां करू लागतो का?
पटी बसून
फट चल फटके देईल.
मला एकदा दुसरं का
काय झालं बसून, काय झालं बाई, लागलं का? बघ बघ आता त्याच्या जाऊ नको म्हणत होता. तू गेला का आता?
जेव्हा बंद कर तवा कर.
प्रियान ऐकूया ना मी काय म्हणा, मला करू दे रे.
काय
प्रक्षिता मला कपड्याच्या घड्या घालायला लागते. ए प्रक्षिता
हे नीट बंद कर ना.
चल माझ्या हातात पटापट कपडे दे आणि मग मी ठेवते.
बाय बाय. ए नाही चालू कर, तू खूप वेळ बसली होती.
हे बस झालं प्रियान, प्रियान चल, प्रियान चल.
मुझे घड़ी घाल के खोने दो.
ए
मारे ना मी तुला. बंद कर. कर बंद. बंद कर ना. दोन मिनिटं बरं मम्मा, दोन मिनिटं.
दोन मिनिटं म्हणजे अर्धा मिनिटं.
तुझा आठवी नाही उघडली.
ए चल प्रक्षिता कपडे चल लवकर, मला घड्या घालायला लागते. जसं काय मला काम कमीच आहे, तुम्ही आगाव काढून बसायले. चल प्रियान बाहेर ये लवकर, चल चल लवकर. अगं कपडे तर चेंज करायचे ना पण. चल चल लवकर आता प्रियान बस झालं, चला टाइमपास, लवकर लवकर चल.
हाइड एंड सीक खेळ.
हो हाईड अँड सीक सगळं माहीत असून चला. तुला आवरू लाग म्हणलं तर चल चल हातात देऊ लाग मला. यायली का? दहा पंधरा मिनटं तर खाल्ले बघा त्यांनी दोघांचे भांडणं आणि ते तिथं लपू लागले याच्यामध्ये. आता मला आवरू लाग, चल ना सायकल खेळायली का आता, चल लवकर चल ना. लेकरं यायच्या आधीच सगळं करून घ्यावं म्हणलं होतं पण होतच नाही, कारण की सकाळचं त्यांचं आवरून दिलं. आता सध्या ना लवकर शाळा सुटायली बारा साडेबारालाच, त्याच्यामुळे लवकर घरी आली. नाही त्यांचं आवरून दिलं. त्याच्यानंतर मग माझा व्हिडिओ एक दोन करायचे होते ते केले, अपलोड केले की व्हिडिओ, सो असे दोन तीन व्हिडिओ केले, त्याच्यामुळे ते लेकरं यायचा टाईम झाला, ते आले घरी. काय आवरू लागते मला होय का? दीदी तर कपडे बदला ना, आवरी बी झाली. तिथं ये मधात बघ.
हे
हां राजवी आवरू लागते तुम्हाला? तू आवरू लागते? आ हे हे बघ ना काय तिला वाजायला म्हणून तिला खेळ वाटायला. काय गे इकडे लावून होते आता कपाट आणि कॉट, इकडून कपाट करायचं आणि तिकडून कॉट करायचं आहे. चला इकडं काय मी ह्या अशा लावून ठेवल्यात ज्या की हँगरला पहिल्याच लावल्या होत्या, फक्त थोड्याशा व्यवस्थित करून लावल्यात. इथं किटमधल्या ठेवल्यात, आणखीन याच्या एवढ्याच म्हणता येतील, आणखीन इकडे आहेत कॉटवर, त्या फोल्ड करून ठेवायच्यात. काहीवरचे ब्लाऊज शिवायचे राहिलेत. आणि कपड्यांच्या बाबतीत कसं असतं माहिती आहे का, एक मन प्रत्येकाच्या लक्षात येते की एक नाही धड आणि बाराभर चिंध्या, तसंच काहीसं झालं माझं. आत्ता मामा आले होते म्हणू लागले की एवढ्या साड्या कधी घालणार आहेस तू? तर आपल्या बायकाचं असंच असतं, किती जरी साड्या असल्या तरी कमीच वाटतात किंवा कपडे असले तरी. चला आता राहिलेलं आणखीन पटापट आवरून घेते. ते एक आणखीन दुसरं कपाट राहिले आवरायचं, कधी होणार आहे काय माहिती. ह्या सगळ्या गर्दा बघून जरा जास्त चिडचिड तर मी ते काढलं नाही मुद्दाम एकदमच, म्हणलं परत आणखीन लोड येईल आणि टेन्शन येईल की कसं एवढं आवर आवरता येईल म्हणून, म्हणून एक एक होऊ द्या म्हणलं, नंतर ते काढता येईल. सो मला हे कोलॅबरेशनसाठी आलेले, हे याला पिको फॉल करायचं राहिलं आहे आणि यालासुद्धा याचं ब्लाऊज शिवायला टाकलं आहे मी आणि याचं मी घरीच शिवलं आहे, जे की आत्ता प पूर्ण झालं त्या दिवशी मी. आता हे मला वाटतं की संक्रांतीच्या वेळेस मी नेसल ही साडी.
आता थोडंसं क हे आहे, संक्रांतीच्या वेळेस साडी काय घे घ्यायचा प्लॅन नाही आमचा दोघींचा, पण वाटतं की थोडंसं वेगळं लुक करूया काहीतरी संक्रांतीला. म्हणजे हळदी कुंकू जर ठेवलं ना, म्हणजे ठेवणारच आहेत, तर घागरा वगैरे घ्यायचा, ते पाटली पट्टू म्हणून काहीतरी असते ना, नाव त्याचं काही मला माहीत नाही एवढं. सो त्या टाईपमध्ये लुक करायचं असं चाललं आहे आमचं दोघींचं, पण बघूया आता. तर ह्या माझ्या आहेत लग्नातल्या साड्या, ज्या की मी काही व्हिडिओमध्ये एक दोन वेळेस दाखवल्या असतील. ही मला वाटतं मागच्या संक्रांतीला मी वेअर केली होती आणि हळदी कुंकाच्या वेळेस संक्रांतीला मागच्या वर्षी. ही लग्नातली आहे आणि ही कुंकाची आहे. दुसरी एक होती, तीनच साड्या होत्या मला, चार होत्या, एक हळदीची एक होती, ती हळदीची काय साधीच असते म्हणा, ती सहा महिने नेसून टाकून देतात. आणि दुसरी एक होती जी असती पानवटीची, तिचा मी प्रक्षताला ना घागरा शिवला आहे. तर लग्नाची स्टोरी माझी काही थोडी वेगळीच आहे, <laughs> म्हणजे फोटो वगैरे एकही नाही, मला स्वतःलाच माहीत नव्हतं की मी लग्नात कशी दिसत होते म्हणून. मी स्वतःला इतकं घाईमध्ये ते लग्न झालेलं होतं की आरशासुद्धा मला बघायला वेळ नव्हता भेटला की मी कशी दिसायले म्हणून. तर असू द्या. पण हे आता हे काय करते मी ह्या साईडला इथं ठेवते, जरा जागा आहे स्पेस म्हणून. इथे मी ना ज्या की जास्त घालण्यात पण येत नाहीत साड्या. आणि ही पण जी वर्कवाली सगळ्यात पहिल्यांदा मला घेतलेली ह्यांनी, माझ्या नंदेचं लग्न होतं, ते आता काल परवाच्या व्हिडिओमध्ये होत्या सवासणीच्या, त्यांच्या लग्नात ही घेतलेली आहे. हे जे असं मला वाटतं कधी कधी ना हँगरमध्ये ठेवलं ना जागा खूपच जास्त लागते साड्यांना, किटमध्ये ठेवल्या जरा जास्त बसतील असं वाटतंय मला. आता एवढ्याच आहेत माझ्याकडे, किट जास्त नाहीत. आणि ही साडी आता खूप वेळेस नेसलेली आहे मी, बोर झाली ही नेसून नेसून, पण एक आपली आठवण म्हणून ठेवून देते ना माणूस की ह्यांनी ना मला सगळ्यात पहिल्यांदा ही साडी घेतली होती, एका बड्डेला घेतलेली मला ह्यांनी, त्यांच्या चॉईसने स्वतःहून आणलेली मला मनाने. एक ब माझा माझा बड्डे होता त्यावेळेस त्यांनी घेतली होती, त्याच्यामुळे आवडीने मी ठेवून देते. बऱ्याचदा नेसलेली आहे आणि छान पण दिसत होती. मग छोट्या मोठ्या अशा आहेतच ज्या रेग्युलरमध्ये तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दिसतात. आता काय साड्यांचं सगळंच कलेक्शन दाखवत बसत नाही, पटापट हे सगळं लावून घेते.
तर हे असं काही लावून झाले, वरती साड्या ठेवलेल्या आहेत, काही हँगरमध्ये काही किटमध्ये ठेवल्या आहेत, जसं ॲडजस्ट होईल तसं करून घेतलं इथं मी. परत इकडे एका साईडला जागा होती तिथं किटमध्ये साड्या ठेवल्यात. खालच्या साईडला जे डेली यूजचे ड्रेस आहेत ना ते ठेवलेत, म्हणजे वेगवेगळे करून ठेवले, कॉर्डसेट, ड्रेस, पॅन्ट, ओढणे असं वेगवेगळे केले. आणि एकदम खालच्या साईडला साड्या आहेत जे की कधी कधी घालण्यात येतात, म्हणजे डेली यूजच्या साध्या साड्या आहेत एकदम खाली. ड्रेसमध्ये माझ्याकडे जास्त काही कलेक्शन नाही किंवा असे फंक्शनला वगैरे घालायचे असे ड्रेस नाही आहेत अजिबात. फक्त जे डेली यूजचे आहेत तेच साधे सुधे सिंपल असे ड्रेस आहेत. तसं तर मला एकदम असे सणासुदीला घातले जाणारे एकदम हेवी वर्कवाले लाँग ड्रेस असतात ना अनारकलीमध्ये, सो ते खूप जास्त आवडतात. तसे मी एक दोन तरी आता घेणार आहे. तर फायनली कपाटाची जी जागा आहे ती फिक्स झालेली आहे. थ्री पीसचं हे कपाट एकदम एका साईडला व्यवस्थित सगळं लावलं तर छान दिसते बघा, एकदम मोठं असं.
ड्रेसिंग टेबलमधला मी आत्ता काय सगळा पसारा काढणार नाही, कारण की अगोदर हे कपडे होऊ देणार आहे गर्दा सगळा, आणि नंतर मग ड्रेसिंग टेबलचा आज झालं तर करणार आहे, नाहीतर मग उद्या करून घेईल. आता सगळे कपडे जे आहेत ते आवरावर करून झाली होती. आता हे कपडे लावताना व्हिडिओ मला करता आला नाही, कारण ह्या वेळेला मी गेले होते बाहेर, एका ठिकाणी जेवणाचं आमंत्रण होतं. सो सगळं आवरून मग तिकडे गेले आणि तिथून आल्याच्या नंतर मला चला व्हिडिओ आता कंप्लीट करून टाकूया. तर वरच्या साईडला इथे बघू शकता त्यांचे कपडे एकदम फुल भरलेले आहेत. दुसऱ्या कप्प्यामध्ये प्रियांचे ठेवलेत, याच्यातले अर्धे कपडे मी कमी केलेत, जे त्याला सध्या घालायचे आहेत रोजच्या वापरातले तेच ठेवलेत, आणि बाकीचे जे यूजमध्ये नाहीत ते असंच ज्यांना उपयोगाला येतील त्यांना देऊन टाकणार आहे मग. आणि सेम प्रक्षिताचं सुद्धा तसंच केलं आहे, जे सध्या तिचे रोज वापरातले आहेत ते कपडे ठेवलेत, म्हणजे अर्धे अर्धे कप्पे दोघांचे पण रिकामे झालेत. व्यवस्थित घड्या केल्यावर तसं पण व्यवस्थित सेट होतात ते. आणि एकदम खालच्या कप्प्यामध्ये स्वेटर, शाळेचे स्वेटर, नॅपकिन हे असं ठेवून दिले. आता मला स्टोरेज बॉक्स घेणं तितकंच गरजेचं आहे हे कपडे सगळे बघता. आणि माझंसुद्धा आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडचे कपाट जे आहेत पूर्ण वॉर्ड्रॉप सेट करून झालाय. आता फक्त ड्रेसिंग टेबल राहिला ते उद्या करेल. सो ऑल ओव्हर पूर्ण बेडरूम आवरावर करून झाल्याच्या नंतर अशी काही दिसते. आणि कॉटचं जे आहे सध्या ते बोलले की मला आज टाईम नाही, आता नंतर करू. आता ह्यांना टाईम कधी भेटेल आणि कधी पूर्ण बेडरूम जे आहे म्हणजे एकदम ऑल सेट होईल. कॉट मला वाटते की ह्या साईडला घेऊया, म्हणजे आणखीन थोडी स्पेशियस दिसेल. बाकी तुम्हाला हे आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि बेडरूमचं लुक आत्ताचं कसं वाटते ते पण मला कमेंटमध्ये कळवा. कपाटच्या ह्या साईडला मी दोन तीन हुक लावून घेतलेत, जे की रोजचे टॉवेल, शर्ट वगैरे अडकवता येतील म्हणून. बाकी तुम्हालाही काही सजेशन द्यायचे असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.